अमरावती महानगरपालिकेत शहराच्या विकासाकरिता घेतलेल्या आढावा बैठकीत शहरातील नागरिकांनी आपापल्या समस्या मांडल्या. या आढावा बैठकीत प्रमुख उपस्थिती होती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, अमरावती विधानसभा मतदारसंघातील आमदार सुलभा खोडके आणि विधान परिषद आमदार संजय खोडके यांची. बैठकीत शहराच्या स्वच्छतेवर विशेष भर देण्यात आला. दिवाळीच्या सणाच्या काळात रस्ते, नाले आणि सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता सुनिश्चित करण्याचे निर्देश देण्यात आले. कामचुकार अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्याचे इशारे सुद्धा यावेळी देण्यात आले.
ऐसे हुए जिसमें लोगों ने वॉल कंपाउंड बना के पीछे के लेआउट वालों के रास्ते बंद कर चुके हैं. कोई रोड मैच नहीं, कुछ नहीं, उनको 2 किलोमीटर घूम के आना पड़ता है मेन रोड पे आने के लिए. आधे से ज़्यादा लेआउट ऐसे होते हैं, उनका सेपरेट लेआउट करते हैं, पूरा वॉल कंपाउंड करते हैं कि हमारा लेआउट अलग है, पीछे वालों का रास्ता मैच ही नहीं होता है, उनको पूरा घूमकर बाहर आना पड़ता है.
ऐसा स्पेसिफिक
के सामने वॉल कंपाउंड बनाकर पीछे के पूरे लोगों का रोड बंद कर चुके हैं लोग, लेआउट वाले. उनके 6 रोड जो अंदर आने वाले थे वो पूरे रोड बंद कर दिए. उनको पूरा घूम के एक तो संतोषी नगर से आना पड़ता है, नहीं तो पठान बाग में अंदर करना पड़ता है.
वो लेकिन रोड है वो.
रोड है. अरे नगर रचना और इनका दोनों का काम है कि अगर रोड मैच कर रहे हैं तो वॉल कंपाउंड उभारनी करने इनको ही नहीं होना कोई.
तिथेही तेच परिस्थिती आहे. पुढच्या लेआउटले म्हणजे रस्ता दिला नाही, इकडच्या नाल्यांना पुढे रस्ताच दिला नाही, त्याच्यामुळे त्या एका लेआउटचं पूर्ण पाणी एका जागी साचते, समोर घरं बांधलेले आहेत, पाणी जायसाठी जागाच नाही. दुसऱ्या साईडनं ते पाणी काढून कुठेतरी चढाईवरून नेण्याचं काम सुरू आहे, परंतु त्यातून फायदा काहीच नाही. अशा पद्धतीचे अनेक लेआउट आहेत शहरात की लेआउट करताना ADDPची जबाबदारी आहे, ते लेआउट देताना दोन्ही लेआउटचे रस्ते आणि नाल्या जोडल्या पाहिजे, हे काम केलेलं नसल्यामुळे ही अडचण आहे.
हा लेआउटच म्हणजे नगर.
हां, पण ते केलेलं नाही. जे आहे आपल्याच मतदारसंघात आहे, तिथल्या अनेकदा आपल्याकडे तक्रारी आल्या,
काम इतकं बोगस आहे, फक्त इथे बसून सह्या करते, बाकी काहीच करत नाही आहे.
याच्यावरती कुठेतरी
आता जे आपण
सगळीकडे आम्ही आता नाल्या काढू, आमच्याकडे लोकांच्या तक्रारी आम्हाला पुढे काळमेघा अवसारी साहेब आहे, जोशी साहेब आहे, विचारा त्यांना.
याच्यावर
मंजूर करतो मॅडम, ते सगळे
बिलकुल लक्ष नाही आहे. म्हणजे पण नवीन मध्ये नाही आहे.
जुने लेआउट आहे म्हणजे जुन्याचं काही करायचंच नाही असं होत नाही ना, जुनं तर काही केलं पाहिजे की नाही.
हा,
दुसरा
बघून घेऊ.
मग आपको
नाही मॅडम, हे सगळं ADDPने पाहिलं पाहिजे, तिथे स्पॉटवर जायला पाहिजे. स्पॉटवर जात नाही, आपल्या ऑफिसमध्ये बसतात, फायली सहीन करतात, कशा साईन होत्या, काय होते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
मॅडम तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा,
साईट व्हिजिट करून.
तुम्ही आता नवीन होते तर तुमच्याबद्दल हा इंडिव्हिज्युअल कोणाचं नाही.
तुम्ही बसा, तुम्ही व्यक्तिगत कोणी नका घेऊ. तुमच्या इथं मॅडम अपने यहाँ लेआउट, कुछ लेआउट अपने बिल्डर के ऑफिस में बनता है, बन के आता है और यहाँ पे सिक्के मारे जाते हैं. ये ओपन चर्च है, ये कोई यानी किसी को कोई बोलने की जरूरत नहीं है, सबको मालूम है. यहाँ बैठे हुए जितने अधिकारी इनको भी मालूम है. इसके पहले जो भी थे या अभी भी जो थे तुम्हारे यहाँ पे 4-5 लोग लेआउट डालने वाले जो है, उनका इतना बड़ा सेटिंग है कि उनके कंप्यूटर में पूरा प्लान बनता, रास्ते बनते, सब बनते. वो पहला सिक्का मारने के लिए वो यहाँ पे लेके आते, पेन ड्राइव देते, पेन ड्राइव में से इनके यहाँ से निकालते और उसके ऊपर सिक्के मारते. अभी बहुत ज़्यादा खोल में म्हणून म्हटलं मॅडम तुम्ही बसा, तुम्हाला काही माहीत नाही त्यातलं, तुम्ही नवीन आहात, तुमची इंटिग्रिटीच्या बाबतीत आमचं एक रुपयाचंही <laughs> हे नाही, ठीक है. पण यहाँ का जो लेआउट का जो सिस्टम है और जो शहर का जो प्रॉब्लम है ना, ये एडीटीपी का बहुत बड़ा प्रॉब्लम है. इतना शहर बढ़ रहा है अपना, इतना शहर बढ़ रहा है, इतना नया लेआउट गिरे, इतने लेआउट गिरे, लेकिन उसमें जो सिस्टम डेवलप होने को ना वो कुछ नहीं. 5, 7, 10 लोगों का यहाँ पे पूरा वर्चस्व है एबीटीपी ऑफिस पे, और वो जो बोलते हैं वही होता है यहाँ पे, बाकी कुछ नहीं. आप कितना भी बोले वो स्क्वायर मीटर से पैसे, ओपन चर्चा है, इसमें अभी बोलने की जरूरत नहीं है कि क्या स्क्वायर मीटर से पैसे देना पड़ता है, बैठे हुए सबको मालूम है. अभी उसके वजह से ये सब प्रॉब्लम जो है, ये इसके वजह से प्रॉब्लम्स है. इसमें हमने बहुत बार, 2 बार, 3 बार, कितनी बार मीटिंग हुई, हर मीटिंग में ये इशू निकाला, आपके सामने ये पहली बार इशू आ रहा है करके उसको आपको अच्छी तरीके से ठीक करना पड़ेगा. तो ये डेवलपमेंट जो है, अभी जो लोगों की तकरारी है जो अपने आप बंद हो जाएंगी.
आमदारांनी अमरावती शहराच्या विकासासाठी 100 कोटी रुपयांची मागणी पुढील काळात केली असून यासाठी टेंडर प्रक्रिया लवकर सुरू करण्याचे महत्त्व सांगितले. सुलभा खोडके यांनी नगरपालिकेच्या क्षेत्रात टॅक्स वसुली वाढवण्यावर भर दिला, त्यामुळे विकास कामे जलद गतीने सुरू होऊ शकतात असेही त्या म्हणाल्या.
29 कोटी आपलं सॉरी 55 कोटीपर्यंत गेलं, आता आम्ही 100 कोटी मागितलेलं आहे. म्हणजे महानगरपालिकेची परिस्थिती डबेस आहे, क वर्गात आहे, म्हणून DPDCमधून महाराष्ट्र शासनाकडून तर आणतोच आम्ही, पण DPDCमधून सुद्धा आपल्याला 100 कोटी द्यावे अशी सुद्धा आपण मागणी केली आहे. ते सुद्धा आपण आणू, पालकमंत्री आपले त्या माध्यमातून आपल्याला सहकार्य करत आहे. पण आपण फास्ट काम केलं पाहिजे, कारण शेवटी कसं आहे, पैसे येऊन आहेत तर टेंडर काढता, पवारसाहेब टेंडर काढतात, त्याचं टेंडरच नाही, कामच होत नाही, फायली त्या अटकून राहतात मॅडमकडे. शेवटी मॅडमला सांगावं लागतं, मॅडम म्हणते माझ्याकडे फाईलच आली नाही. म्हणजे तुम्ही फाईल पाठवता, मॅडमशी चर्चा करत जा, म्हणजे फाईली मार्गाला लागते आणि कामसुद्धा आपल्या लवकर होतील. म्हणून मॅडमचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करते. आपण चांगली मिटिंग घेतली आपण कराल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करते. आपण सुद्धा सगळ्यांनी चांगलं काम करावं, फास्ट करावं. काही अडचणी असेल तर आम्हाला सांगा, आम्ही 2 आमदार आहेत.
नगरातील लेआउटवर विकास होत नसल्याची चिंता व्यक्त करत त्यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले की फक्त कार्यालयीन काम करणे पुरेसे नाही, लेआउटवर जाऊन वास्तविक विकास पाहणे आवश्यक आहे. अमरावती शहरात नगर रचना नियमांना बळी देत मोठ्या प्रमाणावर अपार्टमेंट्स तयार केले जात आहे. नवीन लेआउटमध्ये पार्किंगच्या समस्येकडे दुर्लक्ष केले जात आहे. 4 ते 5 बिल्डर्स लॉबीचे वर्चस्व असल्याचेही स्पष्ट केले गेले. मुस्लिम बहुल भागातील पाण्याच्या टाकीवर विरोध होत असल्याबाबत संजय खोडके यांनी स्पष्ट सांगितले की पाण्याची टाकी जिथे आहे तिथेच तयार केली जाईल. शहरातील पार्किंग व्यवस्था सुधारण्यावर सुद्धा लक्ष केंद्रित करण्याचे निर्देश दिले गेले. विलासनगर, जमील कॉलनी सारख्या क्षेत्रातील शाळांना बीटीओ तत्वावर कमर्शियल झोनमध्ये रूपांतरित करण्याची शक्यता तपासण्याचे आदेश सुद्धा दिले गेले. बैठकीत माजी नगरसेवक, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि महानगरपालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आपला जे 2017चं टेंडर आहे त्याची रेटमध्ये आपण एस्केलेशन पकडलेली आहे. ती जे रेट आहे ते त्यावेळी मला वाटते ॲन्युअल मेट्रिक टन आधारावर जर आपण आपली कॅल्क्युलेशन केली, अमरावती महानगरपालिका सध्या आणि छत्रपती संभाजीनगर येथे कॉस्ट आहे त्यापेक्षा जवळपास दुप्पट आहे. अशी आम्हाला आणि ट्रान्सपोर्टेशनच्या त्यापेक्षा ऑलरेडी आपण काही हायर साईडवर कॉस्ट पे करत आहे अशी आमची प्राथमिक कॅल्क्युलेशन झाली आहे.